आरगमध्ये लावणी सम्राज्ञी राधा पाटील यांचा जल्लोष, विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांची उपस्थिती. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. आरग येथील ग्रामदैवत श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त यात्रा कमिटीच्या वतीने यात्रेकरू व ग्रामस्थांच्या करमणुकीसाठी लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांचा लावणी शो ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी विद्यमान आमदार सुरेश भाऊ खाडे यांची उपस्थिती होती. त्यांच्यासोबत सरपंच मीनाक्षी कोरबू, माजी सरपंच सुरेखा नाईक व एस आर बापू पाटील, अनिल कोरबू, सागर वडगावे, किरण पाटील व सर्व भाजपप्रेमी व यात्रा कमिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. राधा पाटील यांनी एकापेक्षा एक गाणी सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. राधा पाटील यांचा लावणी शो पाहण्यासाठी महिलांची तुफान गर्दी होती. महिलांना सर्व कार्यक्रम व्यवस्थित पाहता यावा यासाठी महिला पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. पाहूया या कार्यक्रमाच्या वेळी आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी राधा पाटील यांच्याशी केलेली बातचीत.
नमस्कार, एस टी न्यूजमध्ये महाराष्ट्रातील सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाची क्रेज आहे, अख्खा तरुण वर्ग ज्यांच्या नावं नाव घेतली की त्यांची पंचवीस पन्नास किलोमीटरला त्यांचा कार्यक्रम बघायला येतात आणि त्या म्हणजे आज इथं राधा पाटील आपल्या समोर आहेत. आज आरग येथील ग्रामदैवत श्री यल्लामा यात्रेनिमित्त त्यांचा जो शो ठेवला होता, त्यांचा जो भरगच्च कार्यक्रम झाला आणि या आहेत महाराष्ट्रातील लावणी सम्राज्ञी राधा पाटील. आपण त्यांच्याशी थोडीशा गप्पा मारून अल्प परिचय करून देणार आहोत. नमस्ते. प्रथम मिरज पूर्व भागातील आरग या ठिकाणी यल्लामा यात्रेनिमित्त ठेवण्यात आलेल्या शोमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आरग नगरीकडून तुमचे हार्दिक स्वागत. मला पहिला प्रश्न असा विचारावा असं वाटतो, या लावणी क्षेत्रामध्ये तुमचं पदार्पण कसं झालं आणि केव्हापासून झालं?
मी लहानपणापासूनच डान्स वगैरे करत होती.
बरं,
मग त्याच्यानंतर मी कोल्हापूरमध्ये गेली, मग तिकडनं माझी स्टार्टिंग झाली लावणीची.
व्हेरी गुड.
तर तिकडनंच मी लावणी स्टार्ट केली.
आता किती वर्ष झालं तुम्ही या लावणी क्षेत्रामध्ये काम करताय?
मी लहानपणापासून शोज करते, पण लावणी हे तीन वर्ष झाले मी करते आहे. स्वतःचा कार्यक्रम जो घेते आहे तो तीन वर्ष झाले मी स्वतः करते.
लावणीमध्ये महाराष्ट्राची लोककला, लोकसंस्कृती, या लावणी कलेबद्दल तुम्हाला काय बोलता येतं का?
हो, आता लावणी जर असेल सुरेखा ताईंनी गायलेली म्हणा किंवा पारंपरिक ज्या लावण्या आहेत त्या आम्ही सादरीकरण करतोच, पण आम्ही प्रॉपर करतो. तेव्हा घुंगरू असतात, आंबोडा असतो, व्यवस्थित आमच्या साड्या वगैरे असतात. पण आत्ताची जी क्रेज आहे, मॅशअप बोलतो आपण, प्रत्येक गाण्याचे हिंदी मराठी गाणे जे मॅशअप आम्ही करतो तेव्हाच आमचा लूक असा असतो. पण आम्ही लावणी करताना आम्ही प्रॉपरच लावणी करतो.
नाही, आज महाराष्ट्रातील प्रत्येक प्रेक्षक वर्ग तुमच्याकडे एक लावणी सम्राज्ञी या नजरेनं तुमच्याकडे पाहतात. तुम्ही या महाराष्ट्रातील सर्व तरुण वर्गांना जे लावणी शौकीन आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
कारण की मी लावणी एकदम प्रॉपर करते. लावणी करायच्या टायमाला एकदम प्रॉपर लावणी करते. माझं गेटअप बघून म्हणून मला लावणी सम्राज्ञी बोलतात, पण मी बोलत नाही की मला लावणी सम्राज्ञी बोला. मी एक डान्सर आहे, डी जे शो आहे, खूप मुलं येतात बाहेरून बघायला, तर ज्या त्यांना जे पाहिजे आम्ही ते देतो आणि डी जेवाले जे लावणार आम्ही ते करतो. प्लस आमचा जे सिक्वेन्स असतो लावणीचा जर असला तर आम्ही प्रॉपर लावणीच करतो आणि मॅशअप असला तरच आम्ही केस मोकळे वगैरे ठेवतो, बस, बाकी काय नाही.
आज तुम्ही महाराष्ट्राच्या टॉप वनला आहात. राधा पाटील म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्र तुमचा शो बघायला येतो. याच्याबद्दल तुम्हाला स्वतःला काय वाटतं?
खूप छान वाटतं, म्हणजे कुठेही शो असला तरी खूप पब्लिक येते बघायला. तर आधी असं काय नव्हतं, पण आता नाव झालं आहे, त्यांचा खूप सपोर्ट आहे. असंच मला सपोर्ट करा बास, बाकी काही नाही.
खूप आहे धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी बातचीत केलीत. तुमचं असाच क्रेज संपूर्ण महाराष्ट्रभर फुलत राहो. मी माझ्या S T news Marathi वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.